घेतल्यानी मला एवढा सुसाट रॉकेट हनुमानगिरी टाकायला लावला गाडीचा. गाडी डायरेक्ट उर्वीत आणले मी, खड्ड्या बिड्डा काय बघलंच नाही, सगळं खड्डं माफ केलं. तर पहिले आता पीनट बटर आणि या खा खाऊन घेतो पटापट. जितेश पण आलेला आहे ना, त्याला मी सांगला होता ये माझी गाडी गॅरेजला द्यायची. गोड अगं गोड किती बाळ असं माझ. चला निघू आपण चहा प्यायला आता. यांना मस्त यांचा पोट भरला, आता आपला पोट भरू. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरी आहेत ना? बरी असली पाहिजे. तर चला जेवायला घेतले. काय घेतले कोणी? चिकन.
चिकन घेतले.
चिकन आहे, चिकन घेतलेलं आहे ना, मना ठेवलेला आहे ना. बघूया इकडे मटण पण आहे. ओके, डब्बा खोललेला आहे, सॉरी कुकर खोल गया है. बाबो होते जाम. यो माझा चिकन आहे, आज जुरुकसाच आहे, म्हणजे पाव किलोच होता, त्यांच्या थोडासा बरी घेतले. मी मटण खाणार आहे आणि म्हणून तर चला घेऊया पहिले जेवून आणि जाऊया सामानाला, कारण की सामानाला जायचं आहे लवकरात लवकर. आणि लाईव्ह पण यायची आहे जिममध्ये, जरा लाईव्ह यायची, मजा येईल गाईज. चला तर चला गाईज, मस्त पैकी घेतलेल्या कांदा, टोमॅटो, मटन, चिकन आणि दाल भात, सॉरी रस्सा भात. चलो गाईज जेवते हे, अभी जेव के लेते पहिले. तर चला गाईज, आता निघालेलो आहे मस्तपैकी जेवण करून आणि केली वगैरे खाल्ल्या आता. तर चला आता जाऊया सामानाला. सामानाला पण आज मार्केटला गर्दी आहे का नाही बघू जाऊन. चला तर चला काय पोचलेलो मस्तपैकी. गाडी लावायला पण आज खत्री जागा भेटली आहे बघा, मस्त जागा भेटली आज. गाडी बनवली नाही आज. वा वॉचमॅननी म्हणा हात देऊन बोलवला, मी तिकडे गाडी उभी गेलती, ते वॉचमॅनने हात देऊन बोलवला का. मस्तपैकी जागा आहे ना. आता जाताना चहा पिताव, जरासा चहा पिताव ना, मस्त भाजीपाला घेताव ना, सीधा कल्टी मारताव घरा. तर चला वॉचमॅन येतं का? चहा पितो का? चहा पितो का? चहा पितो का? चल जाऊन दे, मी चहा पिताव ना जाताना. चला काय मस्त आहे की चहा आलेला आहे आणि मस्तपैकी चहा पिऊन घेतो आता. जाम तलाब लागला, जाम तलाब लागली होती गाईज. चला चहा पिता होता ना, पाऊस पण पडतो, पावसाने चहा प्यायला जाम भारी लागला. चला भाईने बिल पण लगेच घेऊन आले. चहा बघा किती रुपयाला आहे, बावीस रुपयाला चहा आहे. चांगला आहे चहा पण मस्त आहे. तर ओके गाईज, आता मी जस्ट आलेला घरा बोलता हॉटेलला आणि या झेपल्यानी मला एवढा सुसाट रॉकेट हनुमानगिरी टाकायला लावला गाडीचा. गाडी डायरेक्ट उर्वीत आणले मी, खड्ड्या बिड्डा काय बघलंच नाही, सगळं खड्डं माफ केलं. तर डिझेल बी टाकला नाही. जर आता डिझेल जर खपला तर गाडी डायरेक्ट मला धक्का मारीत न्यायला लागेल पंपापर्यंत. लसूण खपले बोलतो, लसूण खपले सकाळच्या फोनवर फोन फोनवर फोन फोनवर फोन, आवरा दिमाग खालता. तर आता भाजी आणली तर अजून याचा काय पत्ता नाही ना काय नाही, लसूण साफ करायचा पत्ता नाही ना, लसूण पिसाचा पत्ता नाही. पिसले का आता लसूण? बघता थांब ना किती पिसले आता. त्या असला तर एवढा लसूण आहे या काय न लवकर पाहिजे, लवकर पाहिजे, लवकर पाहिजे, नुसता गोंगाट घातला होता, दिमागाचा दही करून टाकला होता. तर चला आता जायचं आहे जिमला पण जायचं आहे, लाईव्ह पण यायचं आहे. न बघूया आता लाईव्हला किती येतात, तर तुम्हाला काय लाईव्हचा संबंधच नाही आपला ब्लॉगशी, तरी सांगता. तर चला काय आलेलो मस्तपैकी घरी आता. न पहिले आता पीनट बटर आणि या खा खाऊन घेत आहो पटापट. जितेश पण आलेला आहे न, त्याला मी सांगला होता ये माझी गाडी गॅरेजला द्यायची आहे, गाडी ठोकली होती ती बनवायची आहे. तर त्याला बोलला ये तू पहिले आणि आपण लवकर गाडी बनवायला देऊ. तर now I am mobile ठेविंग here and तुम्हाला दिसल का नाही दिसल, नो फिअर. चलो guys, me I am taking मस्तपैकी बनवून सँडविच अँड पटापट बनाव के लेता हूँ, तुम्हाला भी दाखवता हूँ. हे बरणी रखले इथं आणि ह्यो घेतले डब्बा पीनट बटरचा, असा घेतले पीनट बटर मस्त की लवता. जाम बेकार घाई झाली, कारण की तो आले ना आता, तो आले बोलला तर थांबला ना तो वैतागल. मी त्याला रोज थांबवतो त्याला, तो असेल ना मी असेल पनवेलला ना त्याला सांगतो मी कल्याणला पोचलो, असा इगाणं करतो मी. तोच नाही सगळ्यांवर सगळ्यांच्या बरोबर असा इगाणं करतो मी. तो जरा पीनट बटर खा के घेता हूँ और ये भी चाट के लेता हूँ. मस्त. आणि एक केला भी उसमें डाल के लेता हूँ. बहुत भारी लगता है गाइस, मेरे को बहुत इसका आदत लग आदत नाही, मला चट लागली. पडू नका ना खाली. आयला रस पडे हो, तुम्ही खाली पडू नका ना, हेपले हो तो या ना काय अक्कलच नाही. ओके गाइस, या हा नाइस हा, ओ my God, ऐसा करके नहीं रखता ना तो कड़क होता है. हाँ, जितेश पाटिल मेरा वाट बघेगा नहीं तो मेरे को बहुत ओरडेगा. गाईज आता झालेले आहे जस्ट जिम आणि इकडे लफडा झालेला आहे आमचा. जिममध्ये व्हिडिओ बनवायला घेतली होती, जरा जिमचा प्रमोशन चालू होता आमचा, कोलॅबरेशन चालू होता. तर माईक मोबाईल पडला, माईकला कनेक्टर मोबाईलला कनेक्ट होता ना, मोबाईल पडला ना, लफडा झाला काय दाखवता. आता त्या कनेक्टरचा बघायला आल्या, कनेक्टर भेटतं का नाही. हे बघा, हे डोंगल आहे, ह्यो माईक आहे. माईकला तर काही झाला नाही, मोबाईल खाली पडला तर कनेक्टरचा खुर्चीभाव झाला. दाखवतो कनेक्टर चांगला आहे का? कुठे ठेवला?
चेक करतो.
चेक करताना आता बघू. मग त्याला टाकले, आर्मिट केले. हा ना, टमाटा सोना आहे ना मावशी? ओके, नाही नाही.
फेकू नको. जीव लावायचा.
तर गाईज आता विषय असा झाला का मला कनेक्टर भेटला नाही, तो आलो आम्ही गेलतो मोमोज खायला, पण मोमोजचा पण खाऊगाली बंद आहे. तीन दिवस के डी एम सीवाल्यांनी त्यांना व- या दिले, टाईम दिले, तीन दिवस बंद ठेवला पाहिजे, नाही तर परांड्या घालतील बोलतो. <laughs> तर चला, तर मा आमचा काही संबंध नाही, आमचा र- जागेन फुटपाथ आले, आम्ही फुटपाथवर नाही, आमच्या जागेन फुटपाथ आले गाईज. तर चला, तांबाटी सोना घ्यायला आल्या तर आहे हॉटेलमध्ये ऑलरेडी सोना आहे, पण थोडासा घ्यायला आल्या मग बघू. मावशीने भाव पण पका लावले ना मावशी. तर आता घेतले, कनेक्टर भेटला नाही, माईकचा इश्यू झाला. चला निघू शेवटी, आता ऑनलाईन मागवायला लागेल मला.
अरे ऑनलाईन दोनशे रुपये भेटले.
तर चला गाईस, अर्धा किलो सोना घेतलाय, सोना लिया मैंने, हे देखो सोना घेतला. तर चला निघूया. या पावसाचा पण काही खरा वाटत नाही, कधी दोन मिनिटं आधी पडतं तर न- बाहेर निघल्यावरच नक्की पाऊस पडतं. या बघा, अर्धा भिजवला, गाडी पण लावली इथं ना, छत्री पण विसरल्या. बाहेर निघलो का पाऊस पडतं, आतमध्ये गेलो का थांबतं, अशी तरा झाली, भिजवला आता म्हणा. चला गाईज निघूया. तर चला गाईज, हॉटेलवरनं जाऊन आलेलो आहे आणि हॉटेलवर कंटिन्यू लाईव्ह होतो मी, कंटिन्यू साडेतीन साडेतीन पावणे चार तास लाईव्ह होतो कंटिन्यू गाईज. आता डोल्यामध्ये एक पाखरू गेला, त्याने तर डोलाच हलवून टाकलाय माझा, अं, पार अं, पाणी पाणी करून टाकलाय, पाणी पाणी हो गई असा झालेला आहे डोला. तर चला थोडासा आता घरी उतरतो आणि अं, निघतो परत चहा प्यायला. तर चला गाईस, आल्या आणि आता यांना खायला टाकायला घेतले बिस्किटा. वाट बघताना बिचारी माझी रोजची. तुम्ही ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. हे बघा ब्लॉग बघताना, सॉरी <laughs> बिस्किट वाट बघताना माझी गाडी लावले, मी चहा प्यायला चालले. माझ्या पॅन्टिंग काहीतरी घुसले, मला जाम मुंगली आणि येताना मुंगली चावली वाटतं, मला वाट लागेल वाटतं आता माझी पॅन करायला लागेल. तर चला पहिले यांना खायला टाकून घेऊ. <coughs> या इकडे या. अग्ग अग्ग गोड किती बाळ असं माझ. घ्या. खाला नाही ना तर तंगऱ्या झोरी ना का, दोघांच्या पण तंगऱ्या झोली. ते तो हे बादशाह आहेत बाबा, यो तो यो तो महा बादशाह आहे. <coughs> तोंडान देईल तेव्हा खाल. घे चल, असते का.
Okay done. Sweety hi hi. चला चला चला, कुठे गेला तो डॉन? ओके ए हेपल्या बरोबर काम फुट फिट का पोट भरला? चला चला निघू आपण चहा प्यायला आता. यांना मस्त यांचा पोट भरला, आता आपला पोट भरू, चहा पिऊ. तर चला गाईज, आलेलो आहे मस्तपैकी चहा प्यायला इकडं आणि आम्ही मजा पण घेत आहोत. वातावरण पण भारी आहे, थंडा थंडा आहे. आणि कनेक्टर बघू इकडं. हे बघा गाईज, कनेक्टरचं तर यल लागले आज, भेटला नाही मला. गेल तो मी घ्यायला, तुम्हाला दाखवलेला, पण घ्यायला गेल तो भेटला नाही मला. बघू शकताय बघा. येस गाईज, ओके, मस्तपैकी चहा आलेला आहे, मलाई चहा. आणि जेवूया मस्तपैकी मलाई चहा पिऊन आणि निघूया घरी. आज लाईव्ह येऊन येऊन बुंडा आमले माझा जाम बसून बसून डोल्यान निघत पाखरू गेले, तर डोला पण जाम या झाले लाल पडले. तर जेव्हा आता मस्त चहा पिऊन ना घरी काय जेवायला मटण आहे, जाऊ ना खाऊ मस्त ना झोपू. मग आज व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. चला guys, thank you so much. आणि त्याने बघा आमचा कांडी भाई उत्तम कांडी, एकदा हाय कर. <laughs> तर गाईज आणि आता आता तर गाईज आता आलेलो आहे चहा पिऊन आणि आता इथं फोटो फोटो काढायला आल्या आणि व्हिडिओ बनवायला आल्या मस्तपैकी. तर यो वैतागला होता भाई, वैतागला होता, झोप आले बोलतो डोलं माझं चावतान. चल डोलं बिलं काही चावत नाही, मलम देता बोललो तुला जडीबुटी. तर आले आता बघू. तर चला गाईज, व्हिडिओ एंड नव्हती केली, एंड करायला विसरूनच गेलो. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या.